माझ्या कार्यक्रमामध्ये मला नेहमी सहकार्य करणाऱ्या, माझ्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या या घाटकोपर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुंबईच्या अध्यक्षा राखे दीदी या आपल्यासमोर आपले विचार मांडतील.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर सर्व महामानवांना या ठिकाणी मी अभिवादन करते. आज आपल्या या विभागामध्ये म्हणजे जगाच्या नकाशावरती माता रमाबाई नगर या नगराची एक वेगळी ओळख आहे आणि या नगरामधील जे भीम सैनिक शहीद झाले, आज त्यांना आदरांजली श्रद्धांजली देण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते माननीय आठवले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या मंचावरती चळवळीच्या माध्यमातून समाजाला एक विशेष स्थान मिळालं पाहिजे अशा विचारांनी कायम कार्यरत असणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते आणि या परिसरातील सर्व रहिवासी, 27 वर्षापूर्वी जी घटना घडली, जो काळा दिवस होता, तो दिवस जो आहे तो आज आपल्या सर्वांच्या नजरेच्या समोर येऊन उभा राहिलेला आहे. आणि काय तर बाबासाहेबांच्या या ठिकाणी असणाऱ्या पुतळ्याला काही समाजकंटकांनी जाणीवपूर्वक बाबासाहेबांच्या पुतळ्याची या ठिकाणी विटंबना केली आणि तो जो आक्रोश राहिला, जे समाज बांधव किंवा या समाजामधील आपल्या सर्व माता भगिनी त्यांनी आपला आक्रोश व्यक्त करत असताना आपल्या जीवाची पर्वा न करता आपला अस्मिता या ठिकाणी जपण्याच्यासाठी ते त्या ठिकाणी व्यक्त झाले आणि त्यांच्यावर गोळीबार केला गेला.
या नगरातील अनेक चळवळीत काम करणारे जे प्रमुख लोक होऊन गेले, ज्यांनी या नगराच्या जडणघडणमध्ये आपला सिंहाचा वाटा ठेवला, असे अनेक कार्यकर्ते आजही या मंचावर उपस्थित आहेत की जे समाजासाठी किंवा समाजाला अभिप्रेत असणारं काम करण्यासाठी या घाटकोपर विभागामध्ये कार्यरत आहेत. त्यांना पाहत पाहत एक नवीन पिढी त्या ठिकाणी तयार झाली. त्यांनी दिलेला जो समाज कार्याचा जो वारसा आहे ते काम घेऊन आजची पिढी आज या नगरामध्ये काम करायला लागली आहे. जो तळागाळातील आपला समाज बांधव आहे त्याला कुठल्या प्रकारची मदत लागत असेल, तो कुठल्या अडचणीत असेल तर आपली परिस्थिती असो नसो तरी त्याच्या हाकेला आपण धावून जायला पाहिजे, अशा विचाराने कार्यरत झालेले अनेक शेकडो आणि हजारो कार्यकर्ते दररोज या नगरामध्ये तयार होत आहेत. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की खऱ्या अर्थाने आपल्याला जर श्रद्धांजली आपल्या भीम सैनिकांना द्यायची असेल तर आजची परिस्थिती पाहता आज प्रत्येक जण आपल्या कुटुंबासहित मुंबई शहरामध्ये वास्तव करत असताना एक संघर्षमय जीवन जगत आहे. सर्वसामान्य लोकांना, मध्यमवर्गीय लोकांना आपलं जीवन या ठिकाणी स्थिरस्थावर करण्याच्यासाठी आपल्या कुटुंबाला घेऊन या शहरामध्ये आपलं वास्तव्य कायम करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. आज काही समाजकंटक जे आहेत ते जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्यासाठी कार्यरत झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी एका विचाराचं होणं अत्यावश्यक झालेलं आहे. आजची काळाची गरज झालेली आहे. आज आपण या ठिकाणी आपले नेते आठवले साहेबांच्या समोर अनेक आपले बांधव जे आहेत आपल्या अडचणी, आपल्या परिस्थिती किंवा आपले विषय त्यांच्या समोर मांडत असतात. अपेक्षा असते की आपल्या नेत्याच्या माध्यमातून आपल्याला न्याय मिळेल. याचबरोबर आपण जर पाहिलं तर आज विशेष करून अनेक सहकारी जे आहेत मला या ठिकाणी म्हणाले, आज रमाबाई नगर, कामराज नगर या परिसरामध्ये एक नवीन काहीतरी परिस्थिती आणि एक संघर्षाची परिस्थिती निर्माण करण्याचं काम काही लोक प्रयत्नशील झालेले आहेत. साहेब, आमची आपल्याला विनंती आहे, आपण केंद्रीय मंत्री आहात, आपण या विषयामध्ये लक्ष घालायला पाहिजे आणि अशा प्रकारची जर समाजामध्ये तेढ निर्माण करणारी किंवा समाजामध्ये संघर्ष निर्माण करणारे अशी जर काही परिस्थिती कोणी या ठिकाणी निर्माण करत असेल तर वेळीच त्यांना तिथे थांबवणं आज आवश्यक झालेलं आहे.
आज SRAच्या माध्यमातून लोक आपलं राहणीमान जे आहे ते या ठिकाणी सुधारण्यासाठी प्रयत्नशील झालेले आहेत. SRAच्या माध्यमातून आपली घरं जी आहेत त्याचं पुनर्वसन इमारतीच्या माध्यमातून होण्याच्यासाठी गेले अनेक वर्ष या ठिकाणी प्रयत्नशील झालेले आहेत. पण जाणीवपूर्वक या ठिकाणी काही समाजकंटक जे आहेत किंवा या ठिकाणी काही लोक जे आहेत हे जाणीवपूर्वक लोकांना या ठिकाणी एक वेगळ्या परिस्थितीमध्ये नेण्याचं काम करत आहेत. लोकांवरती खोट्या केसेस दाखल केल्या जात आहेत. लोकांना त्या ठिकाणी आपल्या घराचं आहे की नाही आहे अशा प्रकारचा त्या ठिकाणी भ्रम निर्माण करण्याचं काम जे समाजकंटकार आहे यांना आपण या ठिकाणी वेळेस रोखलं पाहिजे. अशा प्रकारचे समाजामध्ये आज घाटकोपर आणि या रमाबाई नगरामध्ये अनेक सोसायट्या ज्या आहेत, अनेक मंडळ जे आहेत, जे संस्था आहेत की वर्षानुवर्ष हे या ठिकाणी धम्माचं काम करतायत, सोसायटीचं काम करतायत. या ठिकाणी आपला सगळा जो समाज आहे त्यांना या ठिकाणी अभिप्रेत असणारं काम घेऊन या ठिकाणी कार्यरत झालेले आहेत. अशा सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी बळ देणं, या ठिकाणी त्यांच्या सांगण्याप्रमाणे या समाजाला अभिप्रेत असणारं काम या ठिकाणी व्हायला पाहिजे. आजच्या या श्रद्धांजली सभेमध्ये जे आपले भीमसैनिक या ठिकाणी शहीद झाले यांना आदरांजली वाहत असताना भविष्यामध्ये समाजामध्ये संघर्ष करणाऱ्या लोकांना वेळीच आपण रोखलं पाहिजे असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.